नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये बिगुल वाजल्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये देखील जोरात अ, मा- विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अ, प्रचार सुरू झाला आहे. आज धुळे जिल्ह्यामध्ये पाच विधानसभा मतदारसंघामध्ये धुळे शहरातील एम I चे आमदार आमदार फारुख शाह साहेब आपल्या सोबत आहे. माननीय आमदार फारुख शाह साहेबांवर अनेक लोकांनी आरोप लावले, आपण ते देखील जाणूया. आपला प्रोग्राम आहे ये पब्लिक है सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है ये सब पहचानती है. ह्या यांच्या पासून सर, आज धुळे विधानसभेमध्ये आपली उमेदवारी एम I am पक्षाकडनं जाहीर झाली, परंतु काही लोक असे म्हणतात, आपले विरोधक, की एक जातीच्या नावावर राजकारण करतो, एक धर्माच्या नावावर राजकारण करतो. कसं बघणार? आज तुम्ही कुठल्या पद्धतीचे काम हे करता?
पाच वर्षात आपण बघितलं आहे आणि तुम्ही चांगले प्रत- पत्रकार आहे, तुम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे की मी कधीही कुठलाही धर्मवाद किंवा जातीवाद करत नव्हतो, केला नाही आणि करणारही नाही. मी एवढा पाच वर्षात विकास कामं तर खूप केली, त्याचबरोबर धुळे शहरातून जातीवाद कशा संप अं, संपला पाहिजे त्यासाठी प्रयत्न केले. आपण बघा, त्यापूर्वी पहिले जे खासदार होते त्यांनी एका मुस्लिम भागात जर शंभर रुपयाचा निधी दिला असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांनी सिखांना जर काही मदत केली असेल तर त्यांना विचारा. बुद्ध बांधवांना काही निधी दिला असेल तर त्यांना पण विचारू शकता. पण मी शहरातला जेवढा समाज आहे, जेवढे घटक आहे, त्या सर्वांपर्यंत पोहोचून, जशा की शीख बांधवांसाठी ते गुरुद्वारामध्ये मी पंचेचाळीस लाख रुपये दिले. त्याचप्रमाणे आपल्या बुद्ध बांधवांसाठी दोन ठिकाणी उपासना केंद्र बांधले, दोन ठिकाणी बुद्ध विहाराचे काम माझे सुरू आहे. कोट्यवधींचा निधी मी बुद्ध बांधवांसाठी दिला. त्याचप्रमाणे जे आमचे ख्रिश्चन बांधव आहे, ख्रिश्चन बांधवांसाठी एक अ, जे कॅथोलिक चर्च आहे तिथे मी एक शेड उभारून देतोय. दुसऱ्या चर्चमध्ये त्यांनी बोरिंग, हायमास्क आणि फायबर डोमची मागणी केलेली होती, त्याचा काम पण सुरू आहे माझा. आणि जे आदिवासी बांधव आहे, ज्यांचा जे भाग आहे अत्यंत दुर्लक्षित होता, तिथे आजपर्यंत कुठलाही लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार पोचलेला नव्हता आणि अक्षरशः त्यांची खूप बिकट परिस्थिती होती. तिथे मी जाऊन त्यां तिथे गटारी केल्या, कॉन्क्रीट रस्ते केले, पाण्याची व्यवस्था केली, तिथे हायमास्क लावून लावून दिले. अशा मी सर्वांना सोबत घेऊन आणि कुठलाही पक्षपात किंवा जातीवाद न करता सर्वांची कामं मी केलेली आहे.
सर, आपले विरोधक असे म्हणतात, आता ते शिवसेनेमध्ये आहे, पहिले त्यांनी अनेक पक्ष बदलले, आज शिवसेनेचे त्यांना उमेदवारी मिळाली. ते म्हणतात की आमदार फारुख शाहनी त्यांच्या घराच्या बाजूची एक राखीव जागा होती ती नावावर केली आणि त्यांच्यामध्ये अनेक मुस्लिम बांधवांना त्या त्यांना ती जागा मिळाली नाही म्हणून त्यांनी त्यांच्या आईच्या नावावर करण्यात आली म्हणे, असं त्यांचं त्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये जाणार आहे असं देखील चर्चा आहे. काय सांगणार?
अरे ते कोर्टात जाओ, हायकोर्टात जाओ किंवा सुप्रीम कोर्टात जाओ, काहीच होणार नाही, कारण की मी काहीच गैर केलेलं नाही. आणि ते आत्तापासून नाही तर मी अनेक वेळा आपल्याला सांगितलं की ते पंधरा वर्षापासून पंधरा वर्षापासून तो अनिल गोटे माझ्यावर विविध प्रकारचे त्यांनी आरोप केले.
असा आरोप अनिल अण्णा गोटे यांनी केलाय.
पहिले तर त्यांनी आता जेव्हा मी निवडून आलो तेव्हा त्यांनी फक्त आरोप नाही तर डायरेक्ट हायकोर्टात एक याचिका दाखल केली किंवा आमदाराला आता हा जे नवीन आमदार निवडून आलेला आहे फारुख शाह, त्याला तीन बायका आणि दहा मुले आहे अशी याचिका सुद्धा दाखल केली. पण मला अजूनपर्यंत माहित नाही, कारण माझ्या घरात एक बायको आहे माझी, आता ते दोन बायका कुठे ती मी अजूनपर्यंत शोधतोय, ते मिळत नाही मला. आणि ते ठीक आहे, दहा मुलांना पाळायला मी सक्षम आहे, पण मला सध्या तरी चार मुले आहे बाबा. तर असे अनेक प्रकारचे त्यांनी आरोप केलेले आहे, पण ते आरोप अत्यंत चुकीचे चुकीचे होते. एकही आरोप आतापर्यंत तो सिद्ध करू शकला नाही आणि करू शकणारही नाही.
अनुपभाई अग्रवाल सतत आपल्या संदर्भामध्ये बोलत असतात, त्यांना त्यांच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
अरे ते कसं आहे, पहिले तर त्याला म्हणजे तो लढणार नव्हता, पण त्याला थोडसा मी उचकवून त्याला उभा केला किंवा तू उभा राह, कारण त्याला खूप मगरूर होता, मगरुरी होती त्याला. आता त्याची जागा आम्ही ह्या निवडणुकीत दाखवणार आहे, कारण तो जातीवाद करवून आणि पूर्ण शहराचं वातावरण दूषित करण्याचा तो प्रयत्न करत पाच वर्षापासून त्याचे प्रयत्न सुरू आहे. पण आम्ही त्याला नेहमी त्याचे जे प्रयत्न आहे, त्याचे जे कुटील डाव होते ते आम्ही हाणून पाडले आणि शहरात शांतता अबाधित ठेवली आम्ही. आणि आता तरी त्याची जागा दाखवायची. आणि मी तर काय, पण जे आमचे हिंदू बांधव आहे ज्यांचा पाच वर्षात त्यांनी जे छळ केलेला आहे, जे नगरसेवकांना तिथे त्रास दिलेला आहे, नगरसेवकांचा अनेक नगरसेवकांचा असं म्हणणं आहे, भाजपचे नगरसेवक, की आम्ही फक्त सह्या कर करण्यापुरता तिथे मर्यादित होतो, बाकीचे जेवढे काम आहे ते फक्त अनुप अग्रवाल यांच्या आदेशानुसार ते चालायचे, कोणाला ठेका द्यायचा, कोणाला काय करायचा, हे सर्व. आणि त्यांनी सर्व जे आपल्या धुळेकर जनतेला जेवढा त्रास दिलेला आहे, आता निवडणुकीत जनता त्याची जागा दाखवतील.
सर, असं म्हणले जाते की रस्ते गटारी बनवून विकास होत नाही, नेमका विकास काय असेल आणि तुमचा अजेंडा येणाऱ्या काळामध्ये काय असेल? कारण असे म्हणतात की आतापर्यंत धुळे जिल्ह्याचा विकास झाला नाही, मग रस्ते गटारी केल्यानंतर हा विकास असतो का? तसं नाही. काही नवीन आपला अजेंडा काय असणार आहे?
आता तुम्ही बघा, मी तर प्रत्येक क्षेत्रात काम केले आणि माझा जे एक तर एक नदी संवर्धनाचा विषय आहे, ते जाणून बुजून यांनी ते अडकवून ठेवलेला होता, आता तो मार्गी लावला आहे. आणि जी आपली पांझरा नदी आहे ती कायमस्वरूपी बारमाही कशी वाहील आणि त्याचा सुशोभीकरण कसा व्हावा त्यासाठी आमचा जे प्रस्ताव आहे तो पूर्ण पूर्णपणे ते तयार झालेला आहे आणि लवकरात लवकर तो मार्गी लावणार आहोत. त्याचप्रमाणे.